नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, Aathavanitil Ek Pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या गावची म्हणजे आमच्या वाडीची पूजा क- कशाप्रकारे म्हणजे पूजेची पूर्वतयारी कशाप्रकारे असेल ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दिनांक आज अकरा मे दोन हजार चोवीस, ठीक आता रा बरोबर दोन वाजता आहेत आणि आमच्याकडे आहे ना आज सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली आहे आणि आमचं आहे ना हे सत्यनारायणाच्या महापूजेचं दहावं वर्ष आहे. तुम्ही पाठीमागे बघताय ना एक असं मंदिर टाईप आहे ना, ह्या ह्या टाईमला आम्ही पूजा म्हणजे सत्यनारायणाची पूजा बांधण्याचं हे केलं आहे. माहिती तिकडे पाठी तुम्ही बघताय तयारी सुरू आहे, बांधतायत तिकडे. बघा एक वाजता एक वाजता बांधायला सुरुवात घेतली होती आम्ही. एक एक तासामध्ये आहे ना एवढी बांधून झाली बघा. ही फ्रंट साईड फ्रंट साईड आहे बघा, मंदिर टाईप आहे आणि बाजून आता बांधायला सुरुवात केली. आत्ता वाजलेत बरोबर दोन आणि आमच्याकडे पूजा असणार आहे नऊ वाजता. तयारी बघा कशी करतात पोरं. पाच जण आहेत फक्त. पोरांची ओळख करून देतो. बघा इकडे आहे ना एक नंबर ताडदेवचा राजा टी शर्ट घातलेला आकाश. हा केळी कापतोय ना, याचं नाव आहे यश मिरगल, याचं नाव आहे विक्रांत मिरगल आणि याचं नाव आहे शुभम मिरगल. आणि इकडे आहे ना बॅक साईडचा जे करतोय ना त्याचं नाव आहे ऋतिक मिरगल. पाच लोक बांधतायत आणि मी सहावा. एवढी आम्ही बांधून तयार केले पूजा. उद्या तुम्हाला आहे ना म्हणजे जसजशी पूजा पूर्ण कंप्लीट होईल बांधून तसं तुम्हाला दाखवेन. आमचं गाव आहे कुडवली. कुडवली गावामध्ये वाडी आहे मिरगलवाडी. आता आणि हे येतं तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. जो संगमेश्वर देवरुख संगमेश्वर हायवे आहे ना तिथून आहे ना आमचं तीन किलोमीटरवरती गाव आहे, कुडवली म्हणून गाव आहे आणि त्याच्यामध्ये एक वाडी आहे मिरगलवाडी म्हणून. एक आठ घरांची वाडी आहे आणि आठ घरांची पूजा असते. गणेश उत्सव पण आठ घरांचा आणि पूजा पण आठ घरांची असते. या पूजेनिमित्तानं आमच्याकडे दरवर्षी आहे ना आर के आर के एम चषक असतं. पाच टीमा असतात, पाच ते चार टीमा असतात त्यांच्यामध्ये. म्हणजे आमच्याच वा वाडीमधले आहे ना सगळे पोरं आता मुंबईला असतात. एक दिवस म्हणजे या पूजेच्या निमित्तानं आणि गणपतीच्या निमित्तानं फक्त आम्ही गावी येतो. तर उद्या आहे ना आमच्याकडे मॅच पण असतील. म्हणजे जेव्हा पूजा होईल, पूजानंतर महाप्रसाद, महाप्रसादानंतर आहे ना इथेच म्हणजे हे तुम्ही बघताय ना बॅक साईड, इथेच आहे ना उद्या म्हणजे ग्राउंड करून आहे ना इथे लीग होईल. म्हणजे आर के एम चषक असतं आमच्याकडे दरवर्षी आणि तिथे दोन बक्षीस असतात.
अशी अरे ही कर बघ, मोड विक्की. अरे कापू नको,
तर त्या म्हणजे त्या मॅचबद्दल पण आहे ना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मॅच दाखवण्याचा प्रयत्न करेन उद्या रात्री.
अशी मोड.
हे बघा इकडे आहे ना अशा प्रकारे मंडप वगैरे आहे ना, म्हणजे आम्ही ज्यांना सांगितलं होतं ते मंडपवाले आहे ना मंडप बांधून गेलेत. आणि ह्या साईडला आमची पूजा असणार आहे बघा इथे. एक सारवण झालं आहे, उद्या एक सकाळी सारवण पडेल आणि या साईडला पूजा असेल. आणि पूजाच्या समोरच बरोबर इकडे पोरं आता पूजा बांधतायत ना तिथे क्रिकेटचं ग्राउंड असेल.
कसं ते कापलं कसं एकदम याच्यानं कापणार
जर जमलं मला तर उद्या आमच्या पूजेचं आहे ना आम्ही लाईव्ह प्रक्षेपण पण करू. आणि ही पण पोरं बघा, ही पोरं आहे ना आज काय काय पोरं आहे ती काल आलेत मुंबईतून आणि आज काही पोरं आलेत. म्हणजे आज आणि काल थोडं काल कसं काम झालं, फक्त काल आहे ना हे सगळं आम्ही जाळून घेतलं होतं, इथे गवत होतं खूप. त्यानंतर आज हे सगळं म्हणजे जी आज पोरं आली होती त्यांनी सगळ्यांनी झाडून झाडून घेतलं होतं सगळं. आता फक्त उद्या आहे ना एक सारवण पडेल, सारवण पडल्यानंतर आहे ना इथे मैदान असेल.
तू जात नाही उगाच आपला जातो जातो गेला.
जा व्हिडिओ घेतलाय त्याला माहिती आहे.
अगं थांब, सकाळी जा. नाही झोपायला परत.
हे बघ इकडे आता हे दोघंजण पूजेची तयारी करतायत, पूजा बांधतायत. कारण बाकीचे होते ते केळवे आणायला गेलेत, केळवे संपले आता आमच्याकडे. तर आता दोघं तिघं जण केळवे आणायला गेलेत, तीन जण. ती आहे ना बॅक साईड आहे, बॅक साईडला ते त्या साईडून बांधतायत. ही फ्रंट साईड आहे ना पूर्ण झाली, जवळपास पूर्ण झाली. यावर्षी आहे ना आमच्या गा म्हणजे आमच्या वाडीतील पूजेचं हे दहावं वर्ष आहे आणि दहाव्या वर्षाच्या निमित्ताने आहे ना काहीतरी नवीन म्हणून पोरांनी आहे ना अशा प्रकारे आहे ना देऊळ बनवण्याचं ट्राय केलं आणि ते पूर्णत्वास नेत आहेत पोरं. जेव्हा म्हणजे पूजा पूर्ण पूर्णपणे बांधून होईल ते त्यानंतर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवेन. केळबा कमी पडला होता त्या बघा हे आहे ना केळबा घेऊन आलेत. मग पूजेचं आहे ना लाचचं लाचचं फिनिशिंगचं काम बाकी आहे. जवळपास आहे ना पूजा रेडी झाले, बांधून रेडी झाले, थोडं थोडं काम बाकी आहे.
ए ते.
बघा रात्री आहे ना पूजा बांधून झाली होती आणि आता आहे ना हे सजवत आहेत. बघा अजून एक माणूस आहे ना सूरज, तो सकाळी आला मुंबईतून, त्याला दिले सजवायचं काम. शुभम आणि आता सूरज पूजा सजवत आहेत.
बस काय एवढं.
झालं.
ए पाटचे दोन्ही लावलेस काय?
कुठं आहेत?
इकडे कुठे आलंय तू तोरण?
ते नको.
नको.
पुढे नको.
हम्म, ठीक आहे.
झालं ना?
अजून काय राहिलंय?
इथलं झालं ना?
हे हे हे.